नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की कोर्टात सुनावणी असते आणि सुनावणीच्या दिवशी आपल्याला माहीतच आहे की तिथे प्रियाला सुद्धा बोलवण्यात आलेलं असतं. तर मित्रांनो, आता अर्जुनने खूप सुंदर अशी चाल खेळलेली असते. मित्रांनो, कोर्टामध्ये आता सगळेच जण आलेले असतात, त्यात अर्जुन, दामिनी वकील सगळे असतात. तर अर्जुन जज साहेबांना बोलतो, मिलॉर्ड, खून होण्याआधी साक्षी शिखरे यांना तन्वी ओळखत नव्हती असं त्यांनी सांगितले, पण आज मला कोर्टात त्यांना काहीतरी दाखवायचंय. या फुटेज वर असणाऱ्या तारखेवरून हे सिद्ध होतंय की विलासच्या खुनाच्या आधीपासनं साक्षी आणि तन्वी एकमेकींना ओळखत होत्या. त्यांच्यात एक डील सुरू होती. ते डील काय आहे हे मी आज आता तुम्हाला पुराव्यासकट कोर्टात सादर करणार आहे, असं बोलून आता अर्जुन ते फुटेज जे आहे ते दाखवतो आणि काही पुरावे देखील कोर्टात जज साहेबांकडे देतो. अर्जुनचं ते बोलणं आता आणि त्याच्याकडे असलेले ते पुरावे पाहून जे आहे ते प्रिया, साक्षी, महिपत खूप घाबरतात. दामिनी सुद्धा चांगलीच तोंडावर पडते. तर येणाऱ्या भागात अर्जुन जो आहे तो कोर्टात सर्व पुरावे देऊन प्रिया आणि साक्षी या दोघींची रवानगी जेलमध्ये करणार असल्याचं दिसतंय आणि पहिल्यांदाच दामिनी देशमुख ही केस हरणार आहे ते अशा प्रकारे हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.